जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय. सद्गुरु काड सिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सिया वल्लभ रामचंद्र की जय. परमपूज्य कानिफनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. पवनसुत हनुमान की जय. जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज नाणीजधामच्या वतीनं आपल्या अंबाजोगाई शहरामध्ये अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अ, पादुका दर्शन दोन हजार पंचवीस रोजी पादुका दर्शन सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. त्यानिमित्तानं अंबाजोगाई शहरामधून अठ्ठावीस तारखेला रॅली रॅली निघणार आहे. तरी सामाजिक उपक्रम ठेवलेला आहे. या ह्या सर्व कार्यक्रमाचा आपल्या अंबाजोगाई शहरवासियांनी, अंबाजोगाई तालुक्याने, अंबाजोगाईच्या अ, तालुक्यातल्या सभोवतालच्या तालुक्यांनी, बीड जिल्ह्यानं याचा उप अ, पुरेपूर अ, फायदा घ्यावा. नरेंद्र माऊलींचं पादुका दर्शन घ्या घेण्यात यावं, हे सर्वांना मी असं एक तालुका अध्यक्ष या नात्यानं मी सर्वांना आव्हान करतो. अ, गुरुमाऊलींच्या आशीर्वादानं अंबाजोगाई शहरामध्ये आपण सामाजिक उ- उपक्रमच्या निमित्तानं आपण शिलाई मशीनचं गरजू अ, महिलांना अ, पंचावन्न शिलाई मशीनचं वाटप ठेवलेलं आहे.
श्री गुरुदेव. सगळ्यांना भावी भक्तांना अनंत विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांचा पादुका दर्शन सोहळा अंबाजोगाईत आयोजित कर केलेला आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा. तसेच महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. जवळपास पस्तीस हजार लोकांचं महाप्रसाद वाटप करण्यात येणार आहे. तरी अंबाजोगाईकरांनी या महाप्रसादाचा लाभ घ्यावा, पादुकाचं दर्शन घ्यावा, ही सर्वांना माझी विनंती आहे की आपण सर्वजण कुटुंबासह सहित आपण कार्यक्रमाला यावे, ही नम्र विनंती.
या कार्यक्रमाचं स्थळ कुठं आहे?
अ, स्थळ आहे आनंदनगर, अ, रामदेव बाबा मंदिर ट्रस्ट, अ, किसनराव भोसले यांच्या शेतामध्ये, अ, थोरात हॉस्पिटलच्या समोर बाजूला.